Hello friends, welcome to a new blog. आधीच्या मामाचं लग्न होतं, म्हणजे माझ्या मावशीच्या मुलाचं लग्न होतं. त्यासाठी आम्ही गावाकडे गेलो होतो. तर मग पहिला कार्यक्रम होता अक्षदा बनवायचा आणि इकडे बाजूला मेहंदीचं डेकोरेशन चालू होतं. त्याच दिवशी मेहंदी, हळद दळण्याचा कार्यक्रम, अक्षदा बनवण्याचा कार्यक्रम असे तीन कार्यक्रम एकाच दिवशी होते. मग दुसऱ्या दिवशी कार्यालयात एंगेजमेंट, हळद होती आणि नंतर लग्न. तर अक्षदा बनवण्याचं डेकोरेशन आम्हीच केलं घरी आणि बाकीचं डेकोरेटर्स आले होते तर त्यांनी बनवलं. अशा प्रकारे आम्ही अक्षदा बनवण्याचं बनवलं. इकडे मागे मेहंदीचं डेकोरेशन चालू होतं, ते डेकोरेटर्स त्यांचं त्यांचं बनवत होते. नवरदेव हा होता, नवरदेव म्हणजे माझ्या मावशीचा मुलगा विक्की, त्याचंच लग्न होतं. अशा पद्धतीने अक्षदा बनवल्या. आजकाल सोशल मीडियामुळे हे सगळे फंक्शन करायला लागले, नाहीतर पहिले काही एवढं काही कोणी करत नव्हतं. केलं जायचं पण या पद्धतीने नाही, डेकोरेशन वगैरे करून कोणी बनवत नव्हतं. तर अशा सगळ्या माझ्या मावशीच्या भावकीतील लेडीज आलेल्या होत्या. काही माझ्या मामी, मावशी, काही रिलेटिव्ज होते. या पद्धतीने सर्व कलरच्या आम्ही पाच पाच कलरच्या अक्षदा बनवल्या. ह्या अक्षदा नवरदेव निघायच्या वेळी त्याच्या अंगावर टाकतात, नवरदेवाला औक्षण करतात आणि मग नवरदेव कार्यालयात जातो लग्नासाठी. एवढ्या सगळ्या गडबडीत आधीही कुठेतरी खेळतच होता. त्याला तिथे एक फ्रेंड भेटली होती, सानवी, तिच्यासोबत तो खेळत होता. मज्जा केली गावाकडे आधीने. फोटोज काढले, व्हिडिओज काढले. मस्त गावाकडे शेतात माझ्या मावशीचं घर होतं. अक्षदा बनवण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर यांनी हळद हळकुंड फोडून मग त्या जात्यावर दळणार होत्या या लेडीज. आणि इकडे आधी माती खेळत होता, वाळू भरत होता आणि सानवीसोबत भांडणही करत होता. तिला पाहिजे होता ग्लास, देत नव्हता.
अशा पद्धतीने घराच्या बाहेर शेड होतं मावशीचं, तिथे आम्ही हा कार्यक्रम केले. इकडे मस्त नारळाची झाडं, तिथे जेंट्स लोक चेअर टाकून बसली होती. शेतात घर होतं तर खूप छान वाटत होतं. पावसाचं वातावरणही झालेलं होतं. नवरदेवाचे फ्रेंड्स येऊन बसले होते काही, आणि हे घाण्याचं डेकोरेशन करत होते डेकोरेटर्सवाले. इथे सुंदर डेकोरेशन बनवलेलं त्यांनी फ्लावर्सचं. शेतात मोकळी हवा होती, छान वाटत होतं. आधीही छान खेळत होता. इकडे घर होतं, घरासमोर मंडप टाकलेला होता, दारासमोर रांगोळी काढली होती आम्ही. आदी आणि सानवी खेळत आहेत. माती भरायची, इकडे समोर आणून टाकायची, असं काहीतरी चालू होतं त्याचं. त्यानंतर हा हळद दळण्याचा कार्यक्रम. हळद दळताना या लेडीज सॉंग्स म्हणत होत्या.
त्या सॉंग्समध्ये लेडीज सगळ्या नातेवाईक म्हणजे घरातील व्यक्तींची नावं घेऊन ते सॉंग्स बोलले जातात, छान वाटतात. सईबाई ग साई, सईबाई ग साई असं काहीतरी सॉंग आहे, ते म्हणतात त्या. आणि आदी आणि सानवीचे खेळ मस्त चालू आहे. माती भरायची, तिकडे नेऊन टाकायची. आणि ही दळलेली हळद नवरदेवाला लावली जाते, नवरदेव नवरीला. नवरदेवाची उष्टी हळद नवरीला दिली जाते. आजकाल नवरदेव आणि नवरीची हळद एकत्रच होते. नंतर हे मेहंदीचं डेकोरेशन, मेहंदी आणि घाण्याचं डेकोरेशन केलं. ह्या छोट्या छोट्या वस्तू आणल्या होत्या डेकोरेशनसाठी मांडण्यासाठी. डेकोरेशनमध्ये छान वाटतात. आणि पहा, असं सुंदर असं डेकोरेशन केलं आहे फ्लावर्सचं. आदी आणि ही त्याची मावशीची मुलगी आहे शृंगी, उरलेल्या फ्लावर्ससोबत खेळत होती, एकमेकाच्या डोक्यावर आणून फेकत होती. आधीला ते डेकोरेशनमधली फुलं पाहिजे होती फेकण्यासाठी, पण ती काय त्याला भेटली नाही, कारण फोटोज आणि शूटिंग घ्यायची बाकी होती ना, त्यामुळे. नंतर रात्री मेहंदीचा कार्यक्रम चालू झाला. नवरदेवाच्या हातावर मी आणि माझ्या बहिणीने म्हणजे आधीच्या मावशीने मेहंदी काढली. नवरदेवाची मेहंदी काढून झाल्यावर काही फोटोशूट झाले आणि नंतर मग सगळ्या लेडीज एकमेकींच्या हातावर मेहंदी काढत होत्या. अशा पद्धतीने मेहंदीचा कार्यक्रम छान पार पडला. लेटही खूप झालं होतं, पाऊसही येत होता बाहेर. त्यानंतर DJ येणार होता. DJची सर्वजण वाट पाहत होते. आदी आणि सानवीचे पुन्हा एकदा भांडण लागलं. आदीला त्या स्टूलवर बसायचं होतं, सानवी काय बसू देत नव्हती. मग शेवटी आदी बसलाच, सानवीने उठून घेतलं. नंतर DJ आल्यानंतरही खूप डान्स केला आदीने. DJच्या मोठ्या आवाजामुळे नंतर घाबरला तो. मग झोपही आली होती त्याला, खूप लेट झालं होतं, 10 वाजून गेले होते. फोटोग्राफरचे फोटो काढून झाल्यानंतर आधी फ्लावर्स फेकत होता, मग त्याने सर्व मोडून टाकलं डेकोरेशन, तो आणि शृंगी.
मेहंदीही काढून घेतली त्याने रात्री माझ्याकडून, काही मावशीकडून काढली त्याच्या. दोन्ही हात, पायावर पण काढ बोलत होता, पायावर पण काढली, हातावर पण काढली, नेलपेंट पण लावली दुसऱ्या दिवशी. असं मस्त खेळत होता. तर.